सावकार, थोडं पैसे भेटलं तर बरं होईल बघा. मला माहीत आहे की आता तुम्हाला पैसे काय मी मागायचे काय म्हणजे माझी रे- कुठल्या तोंडाने मागू हेच काय कळा ना, पण गावात सगळीकडे मागितलं बरं का, कोणीच द्यायला नाही बघा, तयारच नाही. काय झालं, बायकोला ॲडमिट केलंय आणि डॉक्टरने अर्जंट सांगितलं ते दहा हजार भरायला आणि माझ्याकडे पैसेच नाही आहेत. तुमचं सगळं गेल्या वेळेस पण तुम्ही दिलेले पैसे आहेत माहीत आहे मला, पण तुमचं सगळं याचा सगळं पैसे देतो बघा. तेवढं आता थोडी जर मदत केली का नाही, तुमचं पै पै करून सनी तुमच्या रानात ही सगळं केळीचं ही सगळी कामं करेल मी, पण तुमचा एक रुपया बुडवणार नाही बघा सावकार. तेवढी मदत केली तर बरं होईल बघा. अल्ला का गेल्या वेळेस पण तू हेच म्हणला की माझी बायको ॲडमिट आहे, तिला आजारी आहे, तिचं ऑपरेशन करायचंय. हा, तू गेल्या वेळेस माझ्याकडून पंधरा हजार रुपये घेतलं आणि आता तीस हजार रुपये झाले तर याचा सकट माहिती आहे का तुला? आला का मुदत तर लांबच राहिली, तू याच तरी दिले का पंधरा हजार? आणि तू कशाने पैसे फेडणार आहे रे? पहिलंच तीस हजार रुपये झाले तर तुझ्या बोकांडी, आणि तू परत अजून मला दहा हजार मागतोय. हा, आणि माझं कधी फेडणार आहे पैसे? नाही नाही, पैसे बिशे काय भेटणार नाहीये. तू पहिलं आधी सगळं माझं ती मुदत पंधरा हजार आणि तीस हजार याज हे सगळं आधी दे, मग मी तुला पैसे देतो. अहो नाही नाही सावकार, मी तुमचं तुम्हाला सांगितलं ना, तुमची पै पै सगळी फेडून मी. हा, अहो तुमच्या इथं आहे ना मी अक्षरशः आयुष्यभर कष्ट करत पण तुमचा एक रुपया बुडवणार नाही हो. मला कोणी पैसे द्यायला तयार नाही सावकार, मी तुमचं याचा सकट पैसे देतो ना. अहो पण सावकार, तुम्ही पंधरा हजार रुपये मी तुमच्याकडून किती दिवस झाले घेतलेलं? अ, पाच सहा महिने तरी झाले का हो? तुम्ही लगेच त्याला डबलला डबलच लावताय राव. हा, एवढं कुठं याज असतंय का? अ, बरं ठीक आहे, जाऊ द्या, मी देतो तुम्हाला. पण आता थोडं तरी थोडं तरी मला डॉक्टरने अर्जंट पैसे भरायला सांगितले डॉक्टर. हा, न- म्हणजे डॉक्टरने पैसे भरायला सांगितलं सावकार, द्या ना तेवढं दहा एक हजार रुपये. तुला सांगितलं ना. हा, आणि तू काय म्हणतोय सहा महिन्यात मी डबल डबल वाढवलं का? हा, सावकार आहे मी आणि माझ्याशिवाय तुला कोणी पैसे देणार नाही हे पण माहीत आहे. मी देतोय का तुला पैसे, माझं ते सगळं तीस हजार रुपये टाक, कळलं का? पंधरा हजार मी तुला दिलेलं, आला का तोंडातनं शब्द निघस तर मी लगेच पंधरा हजार रुपये तुझ्या हातावर टेकवलं की. आणि आता याच द्या याच द्यायच्या टायमाला मला असं म्हणतोय का एवढं पैसे असतात तेवढं असतात? हा, आणि वरून अजून दहा हजार रुपये दे म्हणतोय. जा लवकर, ते पहिलं माझं ते पहिलं सगळं तीस हजार रुपये टाक, आताची आता टाक लवकर. तुला दोन दिवसाची मुदत देतोय, पंधरा हजार आणि ते पंधरा हजार सगळे याच सगळे तीस हजार रुपये माझे आताची आता ती. चल चल फुट, आणि नंतर पैसे मागायला ये. नमस्कार सावकार साहेब. काय आता कुठून कुठून लोक पैसे मागाय येतात, आता ज्याची ओळख नाही ते सुद्धा पैसे मागायला यायला लागले ते. हा, आला का सावकार असला म्हणून सनी तुम्ही काय याच द्यायचं कळतं का तुम्हाला? अं, हा नमस्कार नमस्कार. कोण आपण? ओळखलं नाही मी. आणि तुम्ही डायरेक्ट रानात, आणि तुम्हाला कसं काय माहीत की मी आमच्या केळीच्या बागेत आहे म्हणून सनी? हा, ओळखलं नाही बघा पाहुणा आम्हाला. मला वाटतं तुम्ही आमच्या गावात नवीन दिसताय त्यामुळं.
<laughs> हो हो हो, बरोबर आहे. मी नवीनच आहे, नवीनच आहे तुमच्या गावात. सावकार साहेब, मला तुम्ही ओळखत नाहीये, पण मी तुमची माहिती काढून आलोय बघा. तुमच्या घरी गेलो होतो. हा, अं, सावकारीनबाई भेटल्या, त्यांना म्हणलं सावकाराकडे अर्जंट काम आहे, सांगा जरा कुठे आहेत काय म्हणून. आता ते काय सांगत नव्हत्या, मग त्यांनी सांगितलं रानात गेलेत म्हणून. आता तुमचं रान काय आम्हाला सापडतंय बी. आलो शेजार पाजार तुमचे विचारत विचारत, सावकारांना भेटायचे सावकारांना भेटायचे. आता सगळ्यांना काय सांगितलं नाहीये, सगळ्यांना हेच वाटलं असेल सावकाराकडे काम काय असणार आहे पैसे मागण्याचं. हा बरं ठीक आहे, ते जाऊ द्या. तुमच्या भल्यासाठी सांगतोय मी की मी कोण आहे हे कळाल्यानंतर तुम्ही मला का नाही म्हणचाल, या या पाहुणं घरात बसा, चहा पाणी करतो, घरी या, असं तसं. हा, मी शालिनीचा नवरा बघा, म्हणजे शालिनीचा नवरा होतो मी. हा, तुम्हाला भेटायला आलोय खास तुमच्या कामासाठी. अहो पाहुणं, कसलं माझं काम? हा, आणि माझं माझं एवढं महत्वाचं काम काय आहे? हा, आणि तुम्ही असं म्हणताय की नाही नाही तुमचं काम लय महत्वाचं आहे, तुमच्यासाठीच आहे. आणि कोण शालिनी आणि कोण शालिनीचा नवरा? हे बघा पाहुणं, मी तुम्हाला काय ओळखत नाही. तुमचं काम काय आहे मुद्द्याचं बोला, कोड्यात बोललेलं मला आवडत नाही. हा, मुद्द्याचं सांगा काय काम आहे तुमचं. हा, पैशाचं काय आहे का? तुम्ही मला ओळखता का? अहो सावकार साहेब, हा मला माहित आहे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगावं लागेल. अं, मला असं वाटतंय चला तुमच्या घरी चहा पाणी करू, व्यवस्थित सांगतो ना मी कोण आहे काय आहे म्हणून सनी. हा का इथं सांगावं लागेल? अहो चहा पाण्यासारखं तुम्ही कोण आहे? मी तुम्हाला ओळखतच नाही आणि तुम्हाला घरी नेऊन सनी मी चहा पाणी पाजू का? काय काम आहे ते सांगा ना, तुम्हाला सांगेन ना, सांगितलं ना डायरेक्ट मुद्द्यावर या आणि मुद्द्याचं बोला. हम्म, ठीक आहे मग सावकार साहेब, तुम्हाला एकदम मुद्द्यावरच यायचं म्हणल्यानंतर काय. हा, मी शालिनीचा नवरा हं? होतो, आता नाही. आमचा डिवोर्स झाला, सोडचिठ्ठी झाली आमची. हा, तीच ती शालिनी, तुमचं पोरगा संजय राव त्याने लग्न केलंय ना ती मुलीसोबत, ती शालिनी. हो, ए- एक मिनिट हा, एक मिनिट जरा. अरे तुला सांगितलं ना पैसे देऊ नाही शकत, दोन दिवसात पैसे आणून दे सगळं, ती याजा सगळं. हा, आणि इथं काय थांब थांबलाय तू? आमच्या गप्पा ऐकत थांबलाय का? जा ना इथं, तुझं काम झालं ना, तुला नाही सांगितलं ना, जा इथून जा. अं, बरं सावकार, निघतो मग मी पण आता. अं, नाही नाही नाही, थांबा थांबा एक मिनटं. तुम्ही काय म्हणलं, माझ्या पोराने ज्या मुलीसोबत लग्न केलंय ते तुम्ही तिचे नवरा आहे आणि तुमची सोडचिठ्ठी झाली म्हणून माझ्या पोराने तिच्यासोबत लग्न केलं हे म्हणायचं का तुम्हाला? सबूत काय आहे? हा, कशाहून खरं हे?
हे बघा, मान्य करतो माझ्या पोराने पळून जाऊन लग्न केले. आमच्या माझ्या काय म्हणतात ना, माझं आणि माझ्या बायकोचं त्याने न ऐकता त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. आम्हाला सांगितलं नाही, आमचे सगळं नाक कापलंय त्यांनी. ह्याचा अर्थ नाही असा की तुम्ही आम्हाला काही सांगणार असं काय असेल. नाही नाही, त्या दोघांचं काय प्रेम प्रकरण असेल, त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. पण त्या मुलीचं तुम्ही नवरा आहे असं म्हणणं मला पटत नाही. तुमचा तुमच्यावर विश्वासच काय ठेवू? मी तुम्हाला ओळखत नाही, काय नाही, हा कसं काय विश्वास ठेवू? काय अहो सावकार, हा अहो एवढ्या लांब ना आलोय मी तुम्हाला भेटण्यासाठी खास. हा मला काय घेणं देणं नाही हो का. ती माझी बायको आधी होती, हा पण आता माझी बायको नाही. तुम्हाला सांगू का, तुमचा माझ्यावर विश्वास नाही ना, ठीक आहे ना, माझं काम होतं सांगायचं, मी तुम्हाला सांगितलं. पण तुम्हाला विश्वास बसन असं पण काहीतरी मी सांगतो. हं? काय म्हणजे काय म्हणायचंय का तुम्हाला? काय पुरूप सांगा ना, पुरूप दाखवा, मग मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. तसं मी माझ्या पोराला माझ्यासाठी तो मिळालाच आहे, मला काय घेणं देणं नाही. पण तरी तुम्ही म्हणताय तर पुरूप सांगा की माझ्या पोराने जे लग्न केलंय ती पहिली तुमची बायको होती म्हणून. हम्म, काय सावकार, बरोबर आहे. अनोळखी माणसाने काय जरी सांगितलं तर विश्वास नाही ठेवायला पाहिजे, हे पण बरोबर आहे. पण अं, तुम्ही एक काम करा ना, हां अं, तुम्ही आपल्या ज्या तुम्ही गावात राहताय त्या शांताबाईला तर तुम्ही ओळखत असाल ना? हं? त्या शांत शांताबाईला एवढंच म्हणायचं की बाबा तुमचं जे पोराने लग्न केलंय का नाही आणि त्या मुलीचा नवरा हा बाळू नावाचा आहे का, किंवा तिचं आधी लग्न झालेलं आहे का, असं विचारा ना. हा तुम्हाला कळल. ती शांता आहे ना, शांता शांताबाई, तिचं आणि आमचं नातं काय आहे हे पण तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगल. हं? शांताबाईची पोरगी आहे ना रश्मी, रश्मी म्हणणारी, हां ती रश्मीची सख्खी नणंद शालिनी म्हणजे माझी बायको ती होती. आता माझी बायको नाही, तुमच्या पोराची बायको आहे ती. मग आता मला सांगा, तुम्ही तुम्ही ते शांताबाईला ओळखत असाल, तिला जाऊन तुम्ही विचारा की शालिनी नावाची जी आहे तुमच्या संजयनी लग्न केलंय त्या बाईचं आधी लग्न झालेलं आहे का, बरं तिचं लग्न झालं असेल तर तिचा नवऱ्याचं नाव बाळू आहे का, एवढं विचारा तुम्ही. हां हे बघा, तुम्ही म्हणताय तर मी नक्कीच विचारायला जाईन तिला. हां असं जर काय असेल तर माझ्या पोराला आहे ना इथून तर घराच्या बाहेर हाकलंच आहे मी, पण आता इथनं पुढं आहे ना त्याला ह्या दुनियात पण ठेवणार नाही. एवढं हा लग्न झालेल्या बाईसोबत लग्न केलंस का त्यांनी? ठीक आहे, पण मला एक सांगा, ती तुमची बायको होते ना, तुमची तिची का सोडचिठी झाली आणि तुम्ही मला येऊन का सांगताय? आणि तुम्हाला कसं काय कळलं लग्न झालंय म्हणून सनी, किंवा माझ्या पोराने लग्न केलंय म्हणून? अहो सावकार, अहो तुम्हाला काय सांगायची गोष्ट आहे का? हा अहो आता ती तुमच्या पोराने पळून जाऊन लग्न केले, कोणासोबत केलं काय केलं अशा गोष्टी पसरायला वेळ लागत नाहीये आणि तुम्ही मला विचारताय? अहो तुम्ही सावकार आहे की, अशा बातम्या बघा ना कशाला किंवा वाऱ्यासारख्या पसरत जात्यात म्हणून. हा बरं सावकार, विचारा मग शांताबाईला काय नातं आहे आमचं डिटेलमध्ये. हा येऊ का मग? येतो मी.
हां, अजून एक सावकार साहेब, काय माहिती आहे का, तुम्ही आता विचारलं ना मला तुमची बायको होती म्हणल्यावर मग तुमची सोडचिठ्ठी का घेतली? हा, काय माहिती आहे का, माणूस सोडचिठ्ठी का घेतो हो? काहीतरी चुकलं असेल ना. अहो सगळंच मा नवऱ्याकडून चुकत नसतं, दोन्ही हाताने टाळी वाजत असते, एका हाताने नाही. हा, आता मी सोडचिठ्ठी का घेतली काय सगळं तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल ना, मी पण सांगतो आणि तुम्ही आजूबाजूला सगळं विचारा. अहो तुमच्याच गावात भरपूर माहीत आहे. हा, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं कळलंच मी सोडचिठ्ठी का घेतली म्हणून. बाबा तिची चूक होती का माझी चूक होती? आता तुमच्या पोराने लग्न केलंय म्हणल्यानंतर मला तर असं वाटतंय बघा, तुमच्या पोराला आहे ना व्यवस्थित सांभाळा, कारण तुम्ही जर त्याला घराबाहेर काढलं आणि काय केलं तर अवघड आहे, कारण तुम्हाला मारायची गरज पडणारच नाही पोराला, तो बिचारा रोजच मारणार आहे हो. मला अनुभव आहे ना म्हणून सांगतोय. हा, येतो मग मी. आईला हा जर माणूस खराब बोलत असेल तर ला काय माझ्या पोराने लईच मोठं नाक कापलं की. हा, आणि त्या बाईचं लग्न होऊन सनीला का एकुलती एक माझं पोरग पळून जाऊन लग्न केलं, बरं ठीक आहे, पण लग्न झालेल्या बाईसोबत लग्न? हा, ह्याच्या आईला ह्याच्या नाही शांताबाईला भेटतो, तिच्या घरी जातो. तिला जर ह्या गोष्टी माहीत आहे तर तिने मला का नाही सांगितलं? गावात तर लय मिरवत असते ना. हा, नाही नाही, मला घरी जावंच लागेल त्यांच्या ताबडतोब.
आई झोपले नाही का अजून? काय विचार करते? बाबा नाही का आले अजून? मी तर जेवण केलं, सुरमिशाला झोपवलं. मी म्हणलं जरा थोडंसं शालिनी ताईसोबत बोलावं म्हणलं जरा. हे बघ आई, ती शालिनी दिसते तशी नाही बघ आई, त्यांना लवकर घराबाहेर काढ, नाहीतर आपल्या अंगलोट येईल बरं का आई. तू जाशील मदत करायला पण आपल्याच बोकांडी बसल हे सगळं आणि तुझ्यावर नाव येईल बघ आई. मी चांगलं सांगते बघ आई. अगं तुझे बाबा येतील आता, फोन केला होता, म्हणलं या जेवण करायला, म्हणलं झोप लागली मला, म्हणलं मी नाही जेवले. आणि झोपायचं की सुरमीच्या पैसे ग तू मग? हा, ते शालिनी संजय हाय तिकडं. शालिनी म्हणत होती मला उद्या सकाळ लवकर जायचंय म्हणली, म्हणजे तिला कुठंतरी मैत्रिणीचा फोन आलता, म्हणजे जायचंय तिकडे भेटायला. जाऊ दे. हे बघ रश्मी, तू नको मध्ये पडू. आणि हे बघ काय माहिती आहे का, आता सध्या त्यांना गरज आहे आपली, हं? बिचारे दुःखात आहेत म्हणून सर मी त्यांना थोडी सहारा देते. मी काय मी त्यांना म्हणली होय पळून जाऊन लग्न करा म्हणून, आणि आपल्या कसलं अंगलट येणार आहे? हं? इकडे ये, ये इथं बस जरा पाच मिनिट आईपाशी, ये इकडे बाय. आई मी तुला खरं सांगते आई, हे बघ तू तू असं नको समजू. आता तू आणि बाबांनी मला समजवलं ना की नाही बाई तुझे नणद आहे, नको असं काय बोलू. मग तुला तू मला मारलं सुद्धा, पण मी त्याच्यावर सगळंच विचार केला, म्हणलं नाही, म्हणलं आई माझ्या चांगल्यासाठीच बोलते. पण आई मी स्वतः ऐकले शालिनी ताई का नाही बाहेर जाऊन दुसऱ्याच पोरासोबत काहीतरी बोलत होती. आणि तुला सांगितलं ना मैत्रिणीचा फोन आहे मला भेटायला जायचंय, अगं मैत्रिणीला ती पोराला भेटायचं आली कुठल्या तरी, आणि संजयला सुद्धा धोका देते ती. अगं मला असं वाटतंय ते शालिनीचं दुसऱ्यासोबत कोणाच तरी चाललंय काहीतरी, दुसऱ्या पोरासोबत तिचं काहीतरी आहे बघ. हे बघ आई, मी खरं बोलते, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय अगं आई, खरंच सांगते मी.
रश्मी, हे बघ, मला माहित आहे तुला शालिनीचा खूप राग येतोय आणि मी जरी तुझ्या जागी असती तर मला सुद्धा, तुला काय वाटलं मी तिला मदत करते म्हणून मला राग येत नाहीये का? येतो की राग अगं. पण हे बघ, तुला माहित आहे ना तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, मग आता ती तरी एकटी आव तिचं उभे आयुष्य पडलंय, कवर राहणार ती तर सांग बरं अशी एकटी. आणि बाहेरची दुनिया बघितलं ना, एकटी पोरगी एकटी बाय असल्यावर कशी लोक बघतात कुठल्या नजरेने. मग तिने संजयसोबत लग्न केलं तर ती सुखाय समाधानी राहील की. तू कशाला उगाच हे करते? आणि कुठल्या पोरासोबत नाही बोलणार मला पूर्ण गॅरंटी येते. हा बोलली तर पहिलं मित्र चित्र असेल, पण तू अगो असं काय म्हणू नको की तिचं काय चाललंय कुठला सो पोरासोबत आणि हे उगा असं काही बोलू नकोस. उगाच परत अं, तिचे आईबाप काय म्हणतील की बघा रश्मीला काय देखवत नाही का माझ्या पोरीने चांगल्या पोरासोबत लग्न केलंय म्हणून. हा असं काय सुद्धा बोलू नको. आणि हां हे बघ, मी तुला दोन का तुझ्या दोन थोबाडीत मारल्या, हा त्या शालिनीसमोर हाणलं, जावाई बापासोबत हाणलं, बाळा तू चुकली होते का नाही सांग बरं? मला तू कुठंतरी चुकलेली वाटली म्हणून मी मारलं का नाही सांग बरं? मी तुला असे संस्कार दिल्यात का सांग बरं? हा आई, मला तू माझ्या थोबाडीत मारल्या किंवा अं, माझ्या नवऱ्यासमोर हाणलं आणि शालिनीसमोर हाणलं, ह्याचं थोडं कुठंतरी वाईट वाटलं, पण तू मारलं म्हणून मला नाही वाईट वाटलं बघ आई. असू दे का आता तुला काय एवढा अधिकार नाही आहे का मला हाणायचा? आहे अधिकार आहे, पण मला आहे ना, मला सतत असं वाटतंय बघ आई, ती शालिनी त्या संजयला फसवतीय आणि ती सगळं आहे ना फसवून सनी ती दुसऱ्या पोरासोबत बोलतीय. हे बघ, मला काय घेणं देणं नाही, माझी माझी नणंद कोणासोबत बोलती काय करते किंवा त्या संजयला का फसवती, मला खरंच काय घेणं देणं नाही आहे. माझाच नवरा माझ्यासोबत भांडून गेलाय, माझा संसार माझी मला मला टेन्शन आलंय टिकतोय का नाही म्हणून. पण आई फक्त मला एवढंच वाटतं ग की दुसऱ्यांमुळं तुला कोणी काय बोलाय नको, दुसऱ्यांमुळं तुला आहे ना तुला दोषी नको धरायला की शांताबाईमुळं असं झालं, तुम्हीच असं केलं, तुम्हीच हे केलं, असं नको कोणी म्हणायला. म्हणून मी असं बोलते, म्हणून मी तुला म्हणते की ती शालिनीला आणि संजयला बाहेर काढ म्हणून सनी. रश्मी बाळा, आपण ह्या विषयावर नंतर बोलू. हं? हे बघ, ते शालिनी आणि संजय उद्याच्याला जातीलच ती, आणि तसं पण मी सावकारांच्या घरी जाणार आहे उद्याच्याला, मी आणि तुझे बाबा त्यांच्या घरी जाणार आहे आणि मी सांगणार आहे तो का म्हणे सावकारांना त्यांना दोघांना म्हणते की हो का केलंय पोरांनी पळून जाऊन लग्न तर जाऊ दे आता, त्याला घराबाहेर काढून हाणून मारून एकुलती एक हाय पोरगं कुठं उगाच तुमच्या अजून आबरू घालवताय. आपलं सांगायचं काम करायचं, पटलं पटलं न न पटलं मग, आणि ते काही तर कायमचे राहणार आहेत का सांग बरं? अगं आई, पण तरी सुद्धा का नाही ती शालिनीवर विश्वासाच्या लायकीचीच नाही ती शालिनी, माहितीये का? ती स्वतःला वाचवण्यासाठी तुझ्यावर काही आरोप करेल माहितीये का? रश्मी, सुरमिशा झोपली ना, जा तू पण झोपून घ्या जा. उद्या परत अजून ती ती पोरगी रडायला लागली, ही तू म्हणते ना ती आजारी, तिला दवाखान्यात घेऊन जायचंय, आणि ती झोपली तर तू पण झोप जा. रडायला लागली म्हणजे उठली म्हणजे परत तुला अजून तिला घेऊन बसावं लागेल. हं? जा जा आराम करायचा, जरा वेळ झोप जा, जा जा जाऊन झोप जा. हं? तुझे बाबा येतील थोड्या वेळाने, आम्ही जेवण करतो ना, आम्ही झोपतो, सकाळ उठायचं लवकर, पुरीला दवाखान्यात घेऊन जायचं. हं? जा, जास्त विचार करू नको. आणि जावाई बापाला फोन कर, रागाला गेले जरा. तू नाही फोन केला तर मग अजून ती म्हणतील बघा आईच्या इकडे गेली तर फोन तरी करते का? हं? जा जाऊन झोप जा. बरं ठीक आहे आई, जाऊन झोपते मी, पण तू पण झोप मग. हो झोपते मी. हं? तुझे बाबा येतील आता थोड्या वेळाने, जा जाऊन झोप जा, जा.
शालिनी किती खोटं बोलतीस ग. माझ्या आईला म्हणते की मैत्रिणीला भेटायला जायचे. नाही नाही, मी शालिनीच्या रूममध्ये जाते, मला तिला बोलायचंच आहे की हे बघ म्हणते तुला कुठल्या मित्रासोबत भेटायचंय बोलायचंय, तुझं जे काय चाललंय ना अफेअर मग आमच्या घरात चालणार नाही. नाही मला त्याशिवाय झोपच लागणार नाही. मी तिला बोलू का नको हेच काय कळा नाही. जाऊ दे चल, जाऊन झोपते मी पण. अरे सोमा येते मी उद्या सकाळी ना लवकर येते भेटायला, माहिती आहे का तुला सांगितलं ना मी पाहुण्यांच्या घरी म्हणून सनी. मी हे बघ तू फोन करू नकोस आता, मी सकाळी भेटा येते लवकर, प्रॉमिस. मी बोलले ना तुला तर येते मी. हां ठेवते मी आता.
बरं बरं ठीक आहे, ठेवतो मी आता, पण वाट बघतोय बघ, उद्या फोन करणार नाही आली पाहिजे. ॲड्रेस पाठवतोय तिथं लवकर ये भेटाय.
बरं बरं ठीक आहे चालेल, ठेव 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 मग. मला संजयला सुद्धा खोटं बोलावं लागेल, त्याला काहीतरी सांगावं लागेल, नाहीतर मला म्हणे कुठं चालली आणि काय येईन. आता शांता काकूला तर सांगितलं मैत्रिणीचा फोन आलाय मी जात चालली म्हणून सनी. आता रश्मीला तर संशय येतोय काय माहीत, रश्मी रश्मी जरा लय चॅप्टर आहे, तिला जर डाऊट आला तर मग काहीच खरं नाही. जाऊ दे चल, जाऊन झोपते. उद्या सकाळ सोमा काय म्हणतोय बघते, त्याला सगळं सांगते का लग्न करावं लागलं अर्जंट मला म्हणून. काय बाई आमच्या मा माझ्याच आईच्या घरामध्ये येऊन सनी कुशाल बिंदास अख्खा बेड घेतलाय झोपायला. अशी कशी झोपण? माझी सुरमिशी त्या बेडवर झोपली बिचारी, आई तिकडं वाट बघते मा बाबांची. पण हिला आहे ना असं वाटतं हिला उठवावा आणि खाली झोपावं, उठ उठ माझ्या बेडवर ना असं म्हणाय पाहिजे. पण जाऊ दे, आईने आणि बाबांनी सांगितलं म्हणून गबसते. पण ही अख्ख्या बेडवर मी हिला नाही झोपून देणार. हम्म म्हणजे महाराणीच आहे, स्वतःच्या स्वतःचं घरदार नाही काय नाही, दुसऱ्यांच्या घरात येऊन सनी मस्त बेडवर झोपली आहे. मी पण हिला चांगली, मी इथं झोपते आणि हिला हळूहळू हळू ना अर्ध्या रात्री खाली ढकलून देते, अशी आपटली पाहिजे ना. इथंच झोपते मी, थांब. नाही नाही मी चांगली आयडियाच करते, तिला चांगली जाणीव झाली पाहिजे की नाही बाबा आपल्या शेजारी रश्मी झोपली आणि हिला अख्खा बेड लागला ना आपण आहे ना खाली पडलो म्हणून सनी. हम्म आणि कोणाला सांगू पण शकणार नाही झोपीत मी बेडवरनं खाली पडली म्हणून सनी, लहान पोरगी नाही ना. हम्म आता सुरमिशा झोपली तिकडं, आय हाय लक्ष द्यायला. मी हिला एकटीला अशी अशी बेडवर झोपूनच नाही देणार. थांब जरा कशी तुला खाली पाडते बघ अर्ध्या रात्री दम. आता मी इथं झोपली शालिनी, तुला काय वाटलं ग? हं? तुला आरामात बेडवर झोपशील का नाही? तुला थोड्या वेळानेच ना अशी लाद घालते ना डायरेक्ट खालीच पडली पाहिजे बेडच्या. बघच तू आता माझ्याच आईच्या घरात माझ्याच आईचं कान भरवती हां, आणि माझ्या आईला बापाला संकटच टाकते. मला माहीत आहे शालिनी तो संजयवर प्रेम करत नाही, दुसऱ्या पोरावर करते आणि तू उद्या त्याला भेटायला जाणार आहे हे पण माहीत आहे मला. पण आता त्याच्या आधी तुला आहे ना तुझ्या कंबरट्यात लाद घातली ना तुला खाली पाडते बेडवरनं, म्हणजे जेणेकरून आहे ना तू बरोबर आहे ना उद्या भेटायचं कॅन्सल होईल तुझं. हम्म.
अगं बया, इथं तर संजय झोपला होता ना, मग इथं दुसरं कोण झोपलंय? संजय शेजारी कोण झोपलंय? आता ग बया, पण ह्या रूममध्ये संजय झोपला होता. मगाशी माझ्यासोबत बोलला. मी म्हटलं संजयला, संजय मला म्हटलं झोप आली शालिनी, मी झोपतो. मग मी म्हटलं थांब म्हणलं, मी म्हणलं फोनवर काय बोलून आले म्हणलं, जरा मैत्रिणीचा फोन आलाय. आणि संजय तर इथं झोपलेला दिसतोय की मला, आणि त्याच्या बाजूला कोण झोपले? रश्मीचे बाबा तर नाही आहेत. पलीकडे पलीकडल्या साईडला डोकं असल्यामुळे मला तर काहीच कळा नाही. मग ते केस केस दिसतात की नक्की रश्मीचे बाबा झोपल्यात का दुसरं कोण झोपले संजयसोबत? का संजय इथं नाही आहेत झोपलेला? पांघरून खाली वडू का बरं? नको बाई, असं कसं वाटेल ना, जाग आले तर काय वाटेल. शालिनी काय झोपीत पण बडबडा करायला लागली काय? घालू का लाथीला? हळूच उठून बघतीच. असे स्वतःच घर असल्यासारखं शालिनी झोपली. आता हिला लाथच घालते आणि बेडवरनं खालीच पाडते. रश्मी, तू इथं काय करते रश्मी? आणि तू संजय सोबत? रश्मी?
अ, क- काय काय झालं शालिनी? शालिनी एवढं मोठ्याने का ओरडली? हा, काय झालं?
संजय, तू तू झोपला होता इथं?
अ, हो रश्मी, तू काय करते रश्मी इथं?
अ, अ, हे बघ शालिनी, मला असं वाटलं की तू झोपली इथं. मी खरंच नाही बघितलं, शपथ सांगते अगं. म्हणजे संजयच्या माझं असं काही सुद्धा नाहीये, म्हणजे संजयला पण माहित नाहीये की त्याच्या बाजूला मी येऊन झोपली म्हणून, आणि मला सुद्धा माहित नाहीये की इथं संजय म्हणून. मला असं वाटलं की अ, तू झोपली शालिनी, असंच वाटलं अगं. खरं सांगते, विश्वास ठेव शा- शालिनी माझ्यावर. संजय, रश्मी, ही सगळी नाटकं होते ना? संजय, तू तुझं रश्मीचं काय चाललंय किती दिवसापासून आहे? आ, खोटं कुठं लग्न केलं ना? खोटं कुठं लग्न केलं माझ्यासोबत? आ, शांता काकू, शांता काकू, या लवकर शांता काकू तुम्ही. हे बघ, हे बघ शालिनी, तुझा तुझा गैरसमज झालाय. संजयला सुद्धा ह्यातलं काय माहित नव्हतं आणि मला सुद्धा माहित नव्हतं. तू तू आमच्या घरात तमाशा करू नको बघ शालिनी. हे बघ, आईंना बाबांना त्रास देऊ नको प्लीज, आई बाबांना त्रास देऊ नको. मी सविस्तर तुला सगळं सांगते की मी इथं येऊन का झोपली म्हणून. ऐक ऐक, मला फक्त मला असं वाटत होतं की तू झोपली इथं. रश्मी, मला असं वाटत होतं की तुझ्यासोबत जी वागली ना मी लय चुकीचं वागली, असं वागत होत, असं वाटत होतं बघ रश्मी मला. पण आता मला चांगलंच कळालंय की माझ्या भावाला पण तू किती फसवती. आ, आणि आता मी दुसरं लग्न केलं तर मला बोलताय आणि तुम्ही असं गपचूप ही करताय का? आ, सांगते मी सुरेशला सांगते, तुझ्या आई बापाला कळू दे, सगळ्यांनाच कळू दे की तू आहे ना किती खालच्या थराला जाऊन सनी आहे ना माझ्या भावाला फसवते ती.
आईला काय चाललंय काय नक्की? हा, रश्मी इथं काय करत होती? काय झालं काय? मी तर झोपीत होतो. शालाने ओरडली म्हणून मला अचानक जाग आली. काय चाललंय नक्की?